हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Craft with Sujjuu. तर आज मी तुम्हाला जे काही हळदी कुंकू रांगोळीचे पॅचेस आहेत ते कसे बनवायचे ते दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर जे की मी पहिल्यांदा जी प्रिंट होती ती प्रिंट काढलेली आहे. त्याच्यानंतर हे जे हळदी कुंकवाचे करंडा आहेत ते मी पहिल्यांदा ड्रॉ करून घेत आहे. त्याच्यानंतर इथे मी तुम्हाला दाखवल्या पद्धतीनं 50% पाणी आणि 50% ग्लू हे मिक्स करून घेत आहे, त्याचं मिश्रण तयार करत आहे. त्याच्यानंतर आपल्याला रांगोळीसाठी जी रांगोळी लागणार आहे ती लाल कलर, पिवळा आणि पांढऱ्या कलरची लागणार आहे. आणि त्याच्यानंतर जे आपण एक शेडिंगला रांगोळी लागणार आहे ते ग्रे कलरची लागणार आहे, ती पण आपण बनवून घेऊया. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवेलच. त्याच्यानंतर आपल्याला रांगोळीला जो काही पहिला लेअर आहे तो अप्लाय करून घ्यायचा आहे. इथे मी व्हिडिओ दाखवलेल्या पद्धतीनं हे बघा, मी पहिल्यांदा जो काही कुंकवाचा करंडा आहे ते बनवत आहे. तर आपण जो फर्स्ट लेअर अप्लाय करतो त्याच्यामध्ये हे बघा, मी पहिल्यांदा कुंकवाचं अप्लाय केलेलं आहे आणि त्याच्यानंतर जो काही खालचा करंडा आहे रिमेनिंग राहिलेला तो करंडा मी नंतर बनवत आहे. पण जेव्हा आपण सेकंड लेअर अप्लाय करतो तेव्हा आपल्याला पहिल्यांदा जो काही खालचा करंडा आहे तो बनवायचा आहे आणि त्याच्यानंतर जे वरचं कुंकवाचं आहे ते बनवायचं आहे. कारण आपण खालचा जो करंडा आहे त्याला शेडिंग करून घेणार आहोत, तर त्याचा जो कलर आहे तो वरच्या रांगोळीमध्ये मिक्स नाही व्हायला पाहिजे. त्या पद्धतीनं मी इथं दाखवलं आहे तुम्हाला. ज्या काही मी टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही फॉलो करा. आणि काही जणांचा माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट होत्या की आमच्या रांगोळीचे पॅचेस निघतात, तर मी इथे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. मी जे दाखवले त्या पद्धतीनं जर तुम्ही केलं तर तुमचे जे रांगोळीचे पॅचेस आहेत ते निघणार नाहीत. आणि एकतर रांगोळीचे पॅचेस का निघतात, तर तुम्ही रांगोळी जर चांगली सुकून नाही दिली तर रांगोळीचे पॅचेस निघतात. हे बघा, इथं मी जी काही आहे फर्स्ट लेअर अप्लाय करताना पूर्ण पांढऱ्या रांगोळी यूज करत आहे खालच्या करंडासाठी. आणि जो काही सेकंड लेअर आपण अप्लाय करणार आहोत त्याच्यामध्ये आपण त्याला ग्रे कलरची शेडिंग करणार आहोत. हे बघा, इथे माझा कुंकवाचा जो करंडा आहे त्याची फर्स्ट लेअर कंप्लीट झालेली आहे. आता त्याच्यानंतर मी जो हळदीचा करंडा आहे त्याची ते बनवायला घेत आहे. इथे व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीनं तुम्ही ग्लू अप्लाय करून घ्या.
इथे पहिली लेअर पूर्ण मी पांढऱ्या रांगोळीनं करत आहे. जर आपण त्याच्यावरती ग्रेची शेडिंग केली पहिल्या लेअरला तर असे रांगोळी नीट बसत नाही. तर आता मी दुसरी जेव्हा लेअर अप्लाय करेल ना त्याच्यामध्ये ग्रेची शेडिंग करून घेईल. इथे बघा मी तुम्हाला ग्रे कलर कसा बनवायचा ते दाखवलं आहे. पांढरी रांगोळी घ्यायची आणि त्याच्यामध्ये काळा कलर जो आहे तो मिक्स करायचा आणि माझ्या इथे काळ्या कलरमध्ये थोडे जास्त मोठे मोठे पार्टिकल्स दिसत होते, त्याच्यामुळे मी ती रांगोळी चाळून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपली रांगोळी चांगली सुकून तयार झालेली आहे. त्याच्यानंतर आपण त्याला सेकंड लेअर अप्लाय करून घेऊया. इथे मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीनं मी तुम्हाला आधी पण सांगितलं की आपण पहिल्यांदा खालचा जो करंडा आहे तो बनवा आणि त्याच्यानंतर जी काही आपली वरची कुंकवाचं आहे ते नंतर बनवूया, जेणेकरून आपण जी शेडिंग करतोय रांगोळीला ती वरती जर गेली तर त्या रांगोळीमध्ये वरच्या मिक्स होऊ शकते. त्याच्यामुळे हे बघा मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीनं ज्या काही करंडाच्या कडा आहेत तिथे आपण ग्रे कलर अप्लाय करून घेऊया आणि त्याच्यामध्ये जे काही मिडल आहे त्या मिडलमध्ये आपण व्हाईट कलर अप्लाय करून घेऊया. इथे मी पूर्ण डिटेलमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला की कसं करायचं काय करायचं ते, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदा जरी रांगोळी बनवत असाल तर तुम्हाला ती रांगोळी चांगल्या पद्धतीने जमेल. इथे बघा आपला जो करंडा आहे त्याचा जो खालचा पार्ट आहे तो त्याचा डबल कोट रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे कुंकवासाठी वरचा रेड कलर अप्लाय करायचा आहे तो आपण करून घेऊया. हे बघा मी तुम्हाला मगाशी एक टीप दिली त्या पद्धतीनं जेव्हा आपण शेडिंग करतो तेव्हा थोडासा तरी कलर वरती जातो, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा खालचा जो करंडा आहे तो रेडी केलेला आहे आणि त्याच्यानंतर जो आपल्याला वरती कुंकवाचं रेडी करायचं आहे ते बघा हे अशा पद्धतीने दाखवल्या पद्धतीने पहिल्यांदा कडेला अप्लाय करायचं आणि त्याच्यानंतर मिडलला अप्लाय करायचं, मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने. इथे बघा आपला जो कुंकवाचा आहे त्याला पण आपण डबल कोट करून रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर हा आपला पहिला जो कुंकवाचा करंडा आहे तो पूर्णपणे रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर आपण जो दुसरा हळदीचा करंडा आहे तो रेडी करायला घेऊया. इथे बघा मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलेल्या पद्धतीनं सेम खालची प्रोसिजर करायची, त्याच्यानंतर वरची.
मी अजून एकदा तुम्हाला सांगते की जे काही आपल्या करंडाच्या कडा आहेत त्याने तिथे आपण ग्रे कलरनी शेडिंग करून घेऊया, म्हणजे बॉर्डर करून घेऊया. आणि त्याच्यानंतर मिडलला जो आहे तो मी आपला जो व्हाईट रांगोळी आहे ती व्हाईट रांगोळी टाकत आहे. एकदम पूर्ण डिटेल व्हिडिओ दाखवलेला आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीनं ही सेम प्रोसिजर केली ना तर तुमचे जे रांगोळीचे पॅचेस आहेत ते निघणार पण नाही आहे. त्याच्यानंतर मला कमेंट केली होती की तुमचा जी काही रांगोळी आहे त्याचा कटिंगचा व्हिडिओ दाखवा, तर मी ह्याच्या कटिंगचा व्हिडिओ पण इथे दाखवलेला आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये मी कटिंग कशी करायची ते पण दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर जो काही हळदीचा करंडा आहे त्याचा जो खालचा पार्ट आहे तो रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर आपण वरचा जो भाग आहे त्याच्यामध्ये येलो कलर, हळदीचा कलर अप्लाय करून घेऊया. एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही रांगोळी घ्याल ना तेव्हा ती नीट चाळून घ्या, जेणेकरून त्याच्यातले जे मोठे मोठे पार्टिकल्स आहेत ते तुमच्या रांगोळीवरती एकतर नीट बसत नाहीत आणि ते दिसायला पण चांगले दिसत नाहीत. आणि हे बघा, इथे मी जे काही ब्लॅक कलर आहे, ॲक्रॅलिक कलर, त्यांनी बॉर्डर करून घेत आहे. खूप जणांचा प्रश्न होता की ॲक्रॅलिक कलरच का, तर ॲक्रॅलिक कलर जेव्हा तुम्ही पाणी वगैरे काही त्याच्यावरती पडेल तेव्हा तो ॲक्रॅलिक कलर तो पसरणार नाही. जो काही पोस्टर कलर असतो तो पसरतो. तुम्ही करून बघा वाटल्यास तर, जो काही पोस्टर कलर आहे तो पसरतो आणि जो ॲक्रॅलिक कलर आपण वापरतो ना ते पाण्यामध्ये पसरत नाही. त्याच्यामध्ये मी इथे जो काही ॲक्रॅलिक कलर आहे त्याचा वापर केलेला आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीनं काळजीपूर्वक त्याला जे काही बॉर्डर असेल ते करून घ्यायची. कुठल्याही रांगोळीला आपण जर बॉर्डर नीट केली तर ती रांगोळी उठवून दिसते, त्याच्यामुळे त्याला बॉर्डर नीट करायची. मी पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये दाखवलेलं आहे की बॉर्डर पण कशी करायची हे पण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. अजून तुम्हाला कुठल्या कुठल्या रांगोळीचे डिटेल व्हिडिओ बघायला आवडतील ते मला खाली कमेंट करून सांगा, मी तुम्हाला त्याचे डिटेल व्हिडिओ देईल. आणि नंतरचा जो व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये लक्ष्मीची पाऊल कसे बनवायचे त्याचा मी डिटेल व्हिडिओ टाकत आहे, तो देखील नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर खाली कमेंट करून सांगा की माझे व्हिडिओज तुम्हाला कसे कसे वाटतात आणि तुम्हाला अजून काही क्वेश्चन्स असतील तर ते क्वेश्चन पण विचारा. खूप जण म्हणतात की तुम्ही ग्लू आणि पाणी अप्लाय केल्यानंतर रांगोळी नीट नाही बसत, तर मी तुम्हाला इथे पूर्ण दाखवलेलं आहे की मी ग्लू आणि पाणी दोन्ही 50-50% टाकूनच रांगोळीवर अप्लाय केलेला आहे. तुम्ही बघू शकता.
कुठलीही स्टेप मी स्किप केलेली नाही आहे, पूर्ण डिटेलमध्ये दाखवलेली आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला समजावं. हे बघा, इथे आपला जो काही करंडा आहे तो रेडी झालेला आहे. एक लक्षात ठेवायचं की जे आपण पहिली फर्स्ट लेअर अप्लाय करतो ती चांगली सुकून द्यायची, त्याच्यानंतरच दुसरी लेअर अप्लाय करायची आणि दुसरी लेअर चांगली सुकल्यानंतरच आपण बॉर्डर करायला घ्यायची आणि ती बॉर्डर चांगल्या पद्धतीनं सुकल्यानंतरच आपण कटिंग करायला घ्यायची. हे बघा, मी कटिंग कशी करायची ती पण दाखवलेलं आहे. जो काही आपली रांगोळी आहे त्याच्याकडेने थोडासा जागा सोडूनच कटिंग करायची, जेणेकरून आपण जेव्हा रांगोळी उचलतो वगैरे तेव्हा ती रांगोळी नीट पद्धतीनं उचलली जाते. तुम्हाला माझे व्हिडिओज बघायला आवडतात का तेही कमेंट करून सांगा. हे बघा, इथं आपली रांगोळी बनवून रेडी झालेली आहे. Thanks for watching my video.